2 महिने त्याला विलंब लावलाय कारखाना चालू होऊन देखील, तो ज्यावेळी तुटायला पाहिजे होता त्यावेळी.
हे जे नियोजन बिघडले ते जाणीवपूर्वक बिघडले की ओव्हरलोड असल्यामुळे बिघडले?
ओव्हरलोड काय, कारखान्याचं गाळप जवळपास 9,000 टनापर्यंत रोजचं चालू आहे, 8,500 ते 9,000 टनापर्यंत चालू आहे. आज अजिबात मीटिंगमध्ये मी देखील सांगितलं की जी ऊसतोड होती ते ऊसाचं पाचट देखील आलं नाही पाहिजे ऊसाच्या सोबत. डायरेक्ट तोडतात आणि रपारप गाड्यांमध्ये भरलं जातं ट्रॅक्टरमध्ये, की ज्याच्यामुळे कारखान्याचा रिकव्हरी लॉस मोठ्या परिणाम होतो. आणि जर हे पाचट जर ऊसाच्या सोबत आलं तर रिकव्हरी लॉस झाल्यामुळे याचा परिणाम शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दरावर त्या ठिकाणी होत आहे.
तुम्ही आता म्हणले का ऊसतोडीमध्ये अनियमितता आहे आणि काही लोकांचे ऊस नाही, नोंदी नसलेले, नंबरात नसलेले, म्हणजे 1 जूनचे बाकी आहेत आणि 10 जूनची लागवडच्या आधी तोडले जातात.
नोंदी नसलेली.
हे वशिलेवारी होतंय आणि अनियमितता झाली, याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत का?
गट ऑफिसमध्ये सगळे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कोणत्याही गट ऑफिसला जाऊ शकता. तुम्ही जांबूत गट ऑफिसला जा, पिंपरखेड तिथे येते, निरगुडसर ऑफिसला तुम्ही तिथे जावा आणि पहा की काय कोणत्या शेतकऱ्याचे इकडे 1-1 जूनचे राहिले आणि इकडे 15 जूनचे देखील ऊस तोडून घेतलेले आहेत.
पण पूर्ण गटाचंच झालं असं ना, तसंच काय असं सेपरेट गटामध्ये काय अनियमितता झाली?
गावांमध्ये काही गावांमध्ये फरक आहेत. आता याच्यामध्ये मी आता परवा जे पाहिलं की 15 जूनचे तिथले ऊस तुटले आणि गावडेवाडीचे काही क्षेत्र शिल्लक आहे पाठीमागे, तसंच त्याचप्रमाणे भराडीमध्ये पाठीमागे शिल्लक आहे, जवळ्यामध्ये 86 032चा जूनमधला ऊस तसाच शिल्लक आहे, टावरेवाडी देखील पाठीमागे तिथं राहिलेले आहेत. अशा प्रकारे आहेत. आणि बाकीचे तुम्ही 15 जूनपर्यंत काय लोकांचे ऊस तोडलेत आणि सांगतात की त्यांना ते हार्वेस्टरनी तोडला, त्यांना हार्वेस्टर बाकीचे हार्वेस्टर लावून घेत नाहीत. काल मी पिंपरखेडला व्हिजिट दिली, तिथे लोकांना विचारलं, ते म्हटले आम्हाला काय हार्वेस्टरचे विचारलं देखील नाही.
विचारणा झाली नाही.
नाही, तुम्ही आता म्हणले की काही जण लांबून ऊस आणतात, तो बिगर नोंदीचा असतो, आहे का तसं घडलं?
आहे ना मोठ्या प्रमाणामध्ये गावाही जात
मग त्या थोडक्यात तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होतोय असं.
अन्याय मोठ्या प्रमाणामध्ये हा अन्याय होतो. आम्ही सांगितलं की तिकडे लांबची जी यंत्रणा आहेत, जे ऊस तुमच्या नोंदीत नाहीत ते तुम्ही आज रोजी आपल्याकडे मुबलक 8 साली ऊस शिल्लक आहे, 20 महिन्याचा झाला आहे, त्याच्याकरता ती यंत्रणा तुम्ही इथं बसवा, इथला प्रोग्राम पुढे जाऊ द्या आणि मग काय तुम्हाला यंत्रणा टाकायची नाही. म्हणतात वाहन मालक ऐकत नाहीत, ऐकत नाहीत ही कारखान्याची जबाबदारी, आपण त्यांना ॲडव्हान्स दिलाय, पैसे आपण देतो, ऐकत नाही म्हणजे काय? यापूर्वी काय आपण काय ज्यावेळी आंबेगावचा ऊस तुटत त्याच वेळी जुन्नरचा तुटत होता, त्याच वेळी शिरूरचा तुटत होता.
गेट काय?
आणि तुम्ही लागलं तर बाईट घ्या, मी सांगतो त्या त्या गावांनी पिंपरखेडमध्ये तुम्ही जावा, पारगाव मंगरुळला तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विचारा लोकांना काय काय परिस्थिती आहे ऊसाच्या तुडीच्या संदर्भात काय अडचणी आहेत. दुसरं तुम्हाला सांगतो, मी आता सकाळीच कावठ्याला जाऊन आलो, ऑफिसला भेट दिली, बेनं भीमाशंकरनी द्यायचं, खतं भीमाशंकरनी द्यायची आणि ऊस पराग कारखाना तोडून नेतोय. मग एकाच जर हेडमास्टरच्या अंडर जर दोन कारखाने चालत असतील तर भीमाशंकरला कशाला खड्ड्यात घालता तुम्ही?
ऊस बियाणे भीमाशंकर दिले, खरं आहे का?
ऊस बियाणं भीमाशंकरने दिलेत, भीमाशंकरचे पैसे आहेत.
कितव्या महिन्यातला ऊस तोडताय ते खाजगी?
पुढचे पराग कारखान्याने तोडले, मी आत्ता जाऊन पाहून आलो तिथं.
नाही, पण किती महिन्याचा ऊस झाला?
नाही, पुढचे त्यांचे फार 30 जून पर्यंत ऊस तोडून टाकले नेले त्यांनी. आणि सांगतात लोक दम नाही काढत. अरे लोक दम काढत नाही, पैसा भीमाशंकरचा आहे. पराग कारखाना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो तेच भीमाशंकर चालवतात. इकडच्या टोळ्यांचे मी मागे सांगितलं निवडणुकीच्या काळात का इकडचा ऍडव्हान्स घ्यायचा आणि तिकडे तुम्ही टोळ्या जाता. आणि म्हणले आम्ही पैसे रिटर्न दिले, पैसे रिटर्न दिले म्हणजे उपकार करता का?
भीमाशंकरचं नियोजन बिघडलंय, त्याचा फायदा खाजगी कारखान्याला होणार.
खासगी कारखान्याला चाललेला आहे.
शेतकऱ्यांनी जर ठरवले परागला ऊस द्यायचा, भीमाशंकरला द्यायचा नाही, तर मग आपली काय हरकत?
आमचं काय म्हणणं आहे तेव्हा? आमचं म्हणणं एकच आहे की पण मग परागनी द्यावा ना बेनं, मग पैसे भीमाशंकरचे गुंतवायचे, अडचणीत कोण आहे?
कारण बियाण्याची कपात तर तशी होणारच आहे.
भांडवल कोणाचं? भीमाशंकरचं, आणि न्यायचं त्यांनी. ही कुठली पद्धत? आमचं काय म्हणा, पण प्रश्न असा आहे का ज्यावेळी विघ्नहर आणि भीमाशंकरचा वाद चालू होता त्यावेळी त्यांच्या गाड्या तोडायला आपणच सगळे होतो का आमचा ऊस नेऊ नका, आमचा कारखाना वाचला पाहिजे, चालला पाहिजे चांगला. लोकांनी सहकार्य केलं, कारखाना चांगला चालला, म्हणून आज कारखाना आपला सुस्थितीत आहे. आज तिकडचे लोक म्हणतात विघ्नहरचा भाव तोच, भीमाशंकरचा भाव तोच, मग इकडे द्या नाही तर तिकडे द्या. पण शेजारचा जो आपल्याला शिरूर तालुक्यामधला ऊस मोठ्या प्रमाणामध्ये मिळतोय आपल्याला, आम्ही त्यांना पहिल्या दिवसापासून सांगतोय का आमचा परागला विरोध नाही अजिबात, त्यांनी चांगला चालवा कारखाना, आमचा कारखान्याला विरोध नाही. पण ज्या पद्धतीनं कामकाज तुम्ही का भीमाशंकरचा जवळचा ऊस पिंपरखेडमध्ये लेट करायचा, मग परागला गेला पाहिजे, कवट्याचा लेट करायचा, कारण भीमाशंकर पिंपरखेडला भांडवल भीमाशंकरचं, कवट्याला भांडवल भीमाशंकरचं, आणि ऊस आयता मल्लीचा तुम्ही खाणार का तिथं? ही कुठली पद्धत? म्हणून आमचं त्यांना म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमाशंकर पासून सरकारचा जो नियम आहे की 17 किलोमीटरच्या आतमध्ये कारखाने चिमणी टू चिमणी नसली पाहिजे, तशाच पद्धतीनं तुम्ही स्वतः काहीतरी नीतिमत्ता त्या ठिकाणी बाळगा. आणि नाही 17 तर किमान 15 भीमाशंकरपासून 15 किलोमीटरच्या रेडियसमधलं एक देखील ऊस पराग कारखान्याने नेऊ नये, हे माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण की त्यांनी त्याला ऊस नेल्यामुळे गेल्या वर्षी 1.75 लाख टन आपल्याला लांब जावं लागलं, प्रति टन 100 रुपये हा अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा परिणाम आंबेगाव, शिरूर, जुन्नरच्या शेतकऱ्यांवरती त्याचा परिणाम झाला आणि म्हणून त्यांनी हे बंद केलं पाहिजे. आणि आजही त्यांना सांगतो, आम्ही चुकीचा कुठलाही हे करत नाही आरोप, कारण मी त्या कारखान्याचा 2000 सालापासून आता 25 वर्ष संचालक, 10 वर्ष चेअरमन आहे, म्हणून जीव तळतळतो का टोटली संस्था आपण बाहेर काढली, चुकीचं कामकाज करून नाही काढली. आणि आज जी एक म्हण आहे, बुडत्याचे पाय डोहाकडे, तुम्ही हे करताय, हे चुकीचं करताय, हे बंद झालं पाहिजे. भीमाशंकरनी ज्या शेतकऱ्यांना बेण्याला पैसे दिले त्यांचा ऊस यांनी तोडता कामा नये, ज्यांच्या आमच्याकडे नोंदीत त्यांचे ऊस तोडता कामा नयेत. ते काय म्हणतील, आम्ही काय त्यांचे पैसे रिकवर करून घेतले. रिकवर करून घेतले म्हणजे काय, आपल्याला लांब जावं लागलं. प्रति टन 100 रुपये हा अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा परिणाम आंबेगाव, शिरूर, जुन्नरच्या शेतकऱ्यांवरती त्याचा परिणाम झाला आणि म्हणून त्यांनी हे बंद केलं पाहिजे. आणि आजही त्यांना सांगतो, आम्ही चुकीचा कुठलाही हे करत नाही आरोप, कारण मी त्या कारखान्याचा 2000 सालापासून आता 25 वर्ष संचालक, 10 वर्ष चेअरमन आहे, म्हणून जीव तळतळतो का तोट्यातली संस्था आपण बाहेर काढली, चुकीचं कामकाज करून नाही काढली. आणि आज जी एक म्हण आहे, बुडत्याचे पाय डोहाकडे, तुम्ही हे करताय, हे चुकीचं करताय, हे बंद झालं पाहिजे. भीमाशंकरनी ज्या शेतकऱ्यांना बेण्याला पैसे दिले त्यांचा ऊस यांनी तोडता कामा नये, ज्यांच्या आमच्याकडे नोंदीत त्यांचे ऊस तोडता कामा नयेत. ते काय म्हणतील, आम्ही काय त्यांचे पैसे रिकवर करून घेतले. रिकवर करून घेतले म्हणजे काय,
भांडवल तर गुंतलं.
तुम्ही द्या ना, तुम्ही काय देत नाहीत. कारण जर मी बोललो नाही आज तर वन साईड होईल आणि जसे इतर कारखाने सहकारी अडचणीत आले आणि खाजगी फॉफावत चाललेत तसला प्रकार इथं होऊ शकतो.
कारखान्याने जसा नियम लावला होता का 2 महिने आधी जर ऊस तोडला तर 100-200 प्रमाणे कपात आहे. आणि तुम्ही आता मगाशी बोलताना असं बोलले का निवडणुकीच्या काळामध्ये ह्या लोकांना ते 200 रुपयाचा जो फरक आहे तो जाऊन रोख देण्यात आला.
त्याच्यात दोन प्रकार आहेत. एक की आमचं म्हणणं असं आहे की हुमणीचा अटॅक होतो त्यावेळी अर्ज येतात, त्यानंतर ऊसाचं जळीत होतं त्यावेळी लोकांचे ऊस तोडावेच लागतात आपल्याला. पण आपण एक मागे असा ठराव झाला होता की जास्तीत जास्त आपण 300-350 रुपयापेक्षा जादा कपात त्या ठिकाणी करू नये. चालू प्रोग्रामचा असेल तर 100 रुपये, त्याच्या पुढच्या महिन्यात 50 रुपये वाढतात, पण आणि जास्तीत जास्त 300-350 रुपयापेक्षा जादा कपात नाही झाली पाहिजे. पण आता म्हटले रिकव्हरी बेसवर, रिकव्हरी बेसवर कधी का ज्यांचं म्हणणं आहे मॅच्युअर ऊस नाहीत पण काहीतरी त्यांना अडचण आली का बाबा मला कांद्याचं रोप आहे आणि मला लावायचं आहे, मग रिकव्हरी बेसवर तुम्ही त्या ठिकाणी. पण जळीत ऊसाच्या बाबत हे जे पैसे कपात केले, कारण तो बिचारा एक तर त्याचं नुकसान झालं, ऊस जळाला, ठिबक जळाली, पाईप जळाले आणि एवढा मोठं अडचणीत असताना त्याला जर तुम्ही 1000 ना 1100 रुपये जर कपात करणार असेल तर योग्य नाही. जो स्वतःहून सांगतो ना का माझा लवकर थोडा मला अडचण येत, लग्न येत, अमुक आहे, कुणी काय असेल तर माझा महिना 2 महिना, तर त्याला तुम्ही रिकव्हरी बेसवर तोडा ना, त्याला कुठे. आमचा स्वतःचा ऊस पाठीमागे 2 वर्षापूर्वी रिकव्हरी बेसवरती तोडला, आम्ही मान्य केला, कारण वादळ झालं होतं, पडला होता आणि मग आम्ही सांगितलं का याला उंदीर लागल तर तुम्ही रिकव्हरी बेसवरती तोडला, त्याप्रमाणे हे केलं.
कपात केली, मान्य केलं आम्ही. पण जळीत ऊसाच्या बाबत अडचणीतल्या शेतकऱ्याला एवढे पैसे कपात करता कामा नये.
निवडणुकीच्या
आणि जर तुम्ही शब्दाला ठाम असाल तर निवडणुकीच्या काळात ज्या लोकांना तुम्ही 2 वर्षापूर्वीचे पैसे रिटर्न परत त्या ठिकाणी दिले, आता ते सांगणार आहेत कारखान्यातला 1 रुपया दिला नाही, कुठून दिले मला माहिती ना सगळं.
आता होते
किती दिवसाची मुदत देताय तुम्ही यंत्रणा सुधारण्यासाठी?
कोणाला त्यांना सांगितलंय पिंपरखेडच्या बाबत, काल मी पिंपरखेडमध्ये माझ्या बाईटमध्ये सांगितलं 2 दिवसात 9 तारखेपर्यंत जर त्या ठिकाणी सगळेचे सगळे प्लॉट 1 जूनचे 2 जूनचे, कारण आता आंबेगावमधला प्रोग्राम जवळपास 5 तारखेपर्यंतचा जवळपास संपत आलेला आहे 265चा, आणि 30 जूनपर्यंत 86 032 आंबेगावचा सगळा संपलाय. पण जुन्नर असेल, त्याच्यानंतर शिरूर असेल, की एक हा प्रोग्राम राबवत असताना 25 किलोमीटरच्या याच्यामधला हा जो आपला काय प्रोग्राम आहे हा सेम चालला पाहिजे. कारण आता जे हेळके ट्रॅक्टर जातात त्याचं कंट्रोलिंग इथून होत असतं. आपण 20-25 किलोमीटरपर्यंत तर ट्रॅक्टर जातात ना, जुगाड जातात ना ते, त्याच्यामुळं त्याचं ते कंट्रोलिंग इथं होत असतं. टोळेच्या ह्याच्यात थोडेफार दिवस मागं पुढे चालतं, परंतु ट्रॅक्टर आणि टायर गाडीचा हा जो प्रोग्राम आहे तो इथून चालतो. त्यामुळे हे ॲट ए टाईम चाललं पाहिजे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे कुठल्याही परिस्थितीत आता हा प्रोग्राम करताना 5 जूनपर्यंतचा 265च्या सगळ्या तोडी एक 25 किलोमीटरच्या आतल्या ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 2 दिवसामध्ये 10 तारखेपर्यंत चालू झाल्या पाहिजेत आणि 86 032 30 जूनपर्यंत सगळा संपला पाहिजे. जर नाही केला तर 11 तारखेला काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कारखान्यामध्ये काही कामगारांचं पंचिंग होत नाही असं आमच्यापर्यंत असे लोक फोन करतात, तक्रारी करतात. आणि ज्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमचे भाऊबंदच आहेत त्याच्यानंतर कारखान्यामध्ये कामावर गेल्यानंतर पंचिंग होत नाही, त्यांची हजेरी लागत नाही.
नाही, एका कामगाराच्या संदर्भात त्याला सांगितलंय मी, तुझं काय म्हणणं आहे त्याला सांगितलंय, तुझं त्याची 14-15 वर्ष नोकरी झालेली आहे का, तू तिथं जा, तुझा अर्ज दे, काय होत नाही काय नाही, तू तिथं.
निकमच आहे तो पण.
तेव्हा त्यांनी सांगितलं माझा काय अर्ज घेत नाही, म्हणलं नाही घेत, तू तिथं जाऊन ठिय्या आंदोलन चालू कर गेटवर तिथं.
तुम्ही काय त्याच्यावर
सर, अजून एक विषय होता.
मी एक कार्यकारी संचालकांना ते सांगितलेले आहेत, तर त्या कार्यकारी संचालक सांगितलं, ते म्हणले याला भेटा त्याला भेटा. मी त्याला सांगितलेलं आहे तुला नोकरी करायची असेल तर तू जाऊन भेट, मी काय कोणाच्या पाया पडायला काय तिथं मोकळा त्या ठिकाणी नाही.
काय कारण त्याचं?
आणि कारण काय, त्यांनी शोकॉज दिली पाहिजे, त्याला नोटीस दिली पाहिजे. एक सासू नाही तर वाय असो, माझ्या आडनावाचा असो नाही तर अन्य कोणाचा असो, मला व्यक्ती आडनावाशी काय मला काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही. निवडणुकीत झाला आडनावाचा नावाचा, पण काय भाऊबंदकी नाही, सगळेच माझ्याच काळात लागलेली 400-500 पोरं आहेत, मला सगळी सारखी आहेत.
भाऊबंद म्हणतोय तो.
मला हा का तो असलं मी काय म्हणणार, ज्याचं काम चुकीचं असेल त्याला शोकॉज दिली पाहिजे, संस्थेच्या हिताच्या विरोधात असेल, गैरवर्तन असेल, त्याला काढून टाकला पाहिजे या मताचा मी. पण जर अन्याय होत असेल तर कुणी असो ते सहन केलं जाणार नाही आणि चुकीच्याला थारा मिळणार नाही.
कारखान्यामध्ये अजून एक असा विषय होतो का वाहतुकीमध्ये जे अधिकारी आहेत, त्यांचा नंबर नसताना वाहनं पहिली खाली होतात आणि ज्यांचा नंबर असून ते नंतर खाली होतात, असं का होते?
आता काय हे सरळ तोंड पाहून हे जे आहेत ना, मी स्वतः ज्यावेळी आता 2 वेळा व्हिजिट दिलेली कारखान्यावर जाऊन, तर त्यावेळी गव्हाणीवरती एक पद्धत अशी होती, मी अध्यक्ष असताना का त्या गव्हाणीवर कारखान्या गव्हाण सुपरवायझर त्याला म्हणतात, तिथे एक मोठी प्लेट लावलेली होती. गव्हाण सुपरवायझर 4 ते 12 कोणी, 12 8ला कोणी, 8 4ला कोणी, त्याचं नाव तिथं लिहिलेलं असायचं, मोबाईल नंबर टाकला. आता ती प्लेटच गायब करून टाकली. आता मेन म्हणजे एवढा धुराडा राख जर उडत असेल तर तिथं शेतकऱ्याचाच मुलगा पाहिजे. हे कडक कपड्यावाले आणि हायफायवाले हे तिथं जाऊ शकत नाही राखामध्ये आणि बागेसमध्ये. तिथं फक्त देवदत्त निकमच बॉयलरमध्ये कुठेही फिरू शकतो, जाऊ शकतो. आणि जर ह्यांनी जर व्हिजिट केल्या असतील तर एक्सपोर्ट न झाल्यामुळे कारखान्याचं नुकसान होतंय. हा ते विषय टप्प्याटप्प्याने आपण बोलू, सगळेच काही एकदम आता सांगत नाही.
नाही, तुम्ही आता काय म्हणले की ते ऊसतोडीचे नियमित जोपर्यंत चालू होत नाही तर आम्ही आंदोलन करणार, काळे फासणार प्रशासनाला, कारखाना बंद पडून देता.
आता
आणि दुसरं मग पहिला हप्ता जोपर्यंत वाढून देत नाही त्याच्याबद्दल काय करणार?
मी सांगितलं ना, आता त्याच्याबाबत त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आता जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांचे येत्या 2-3 जसं सांगली, सातारा, कोल्हापूर कोणाचा 3000 असेल, 3100 असेल, 3200 असेल, त्याप्रमाणे त्यांनी पहिले हप्ते डिक्लेअर केले. आता आपला 2630 पेमेंट पेड त्या ठिकाणी झालेले आहेत.
नाही झाले पुरा आहेत का? कारण प्रशासनाला
झालं.
झाले झाले झाले.
हो.
आता पुणे जिल्ह्यामधले अजून मेन माळेगाव सोमेश्वरचे जे सहकारी आहेत, त्यांचे निर्णय काय आम्हाला काय आतापर्यंत काय पाहायला मिळणार नाही, त्यांचे होल्डवर आहेत. आता त्यांचा एकदा डिक्लेअर झाल्यानंतर आता आपली जे काही साधारणतः हे असतं की जे चांगला कारखाना आहे टॉप मोस्ट, आता लगेच म्हणतील शेजारचा याचा करा तुलना त्याची करा, Bhimashankar best all over best sugar factory in India. आपलं म्हणणं आहे की आपण सगळ्याच याच्यात आता काय त्यांच्याकडे हा प्रकल्प, आता आपल्याकडे सगळे, आपल्याकडे इथेनॉल आहे, आपल्याकडे RS आहे, आपल्याकडे कोजन 29 मेगावॅट आहेत. त्यामुळे आता आपण कारण दाखवू शकत नाही का हे नाही ते नाही अमुक नाही तमुक नाही. आणि त्यात मागचं आता ते शेतकरी संघटनेवाले पण बोलतील का राजू शेट्टींचा जो डिफरन्स आहे गेल्या वर्षीचा, त्याचं काय झालं, किती रुपये राहिले होते बाकी ते 200, तुम्ही गेले विसरून.
262 होते.
हा, त्याच्यावर तर काही विषयच कोणी घेतला नाही.
नाही, तुम्ही आता ह्या वर्षी जी गडी झाली त्यांचे 1100 रुपये टनाला कापलेत का आता काही?
1000, 900, 1000, 1100 रुपयापर्यंत कपात झालेले आहेत.
आता जो पहिला हप्ता आहे तुमच्या हिशोबाने किती दिला पाहिजे? हिशोब केला असेल तुम्ही.
मी तुम्हाला सांगितलं ना त्याचा हिशोब. मी तुम्हाला आमची मागणी 3000 केली. आता त्याच्यात कसं असतं का उचल देत असताना जे साखरेचं प्रोडक्शन आपलं झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आता साखरेचं रेट गेल्या वर्षीपेक्षा थोडे डाऊन आहेत 50 रुपयांनी.
बरोबर. तर बँकेचा जो आता जर 3400 रुपये आता त्यांचा व्हॅल्युएशन आहे बँकेचा, तर त्यानुसार साखरेपासून आपल्याला किती पैसे उपलब्ध होतात, आपले बाय प्रॉडक्ट ही जी विक्री आहे इथेनॉलची याची विक्री, याच्यातून किती आपल्याला पैसे त्या ठिकाणी इन्कम मिळत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला बगॅस विक्रीमधून किती पैसे मिळतात, कोजनमधून आपल्याला किती पैसे, नुसतं साखरेचे रेट डाऊन झाले असं बोलून चालत नाही ना त्याच्यामध्ये. आणि मागचा आता जी शिल्लक साखर आहे त्याच्या विक्रीतून आपल्याला पैसे उपलब्ध होतात. त्यामुळे द्यायचं म्हणलं तर सगळं करता येतं, फक्त एक आहे भीमाशंकरचं इकडं वाढलं का तिकडं परिणाम होतो, म्हणून अडवणूक इथं करायची. तर आता आमचं म्हणणं एकच आहे की माझं तरी व्यक्तिशः म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, यांचे जे काही रेट निश्चित होतील त्याप्रमाणे आपल्याला देखील पहिली उचल ही द्यावाच लागेल. आणि त्याचबरोबर केंद्राची जी काही FRP आपली येईल ती सीझन संपल्या संपल्या उर्वरित रक्कम ती त्यावेळी दिली गेली पाहिजे. आणि अंतिम जे आहे ते आपण सीझन पुढचा चालू होण्याच्या अगोदर आपण फायनल करत असतो.
तुम्ही ह्या मागण्या मांडल्या त्यावेळेस.